जैन विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024-25मध्ये सर्व जिल्ह्याच्या, ते पोलीस शिपाई असो, पोलीस शिपाई चालक असो, SRPF असो, कारागृह असो किंवा बँड्समन असो, सर्वांच्या एकत्र आपण जागा बघणारा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत सुटलेल्या जाहिरातीमध्ये बघा, मुंबई शहरला 2459 जागा आहे, ठाणे शहरला 654 जागा आहे, नवी मुंबईला 445 जागा आहे, मीरा भाईंदरला 840 जागा आहे, पुणे शहरला 1733 जागा आहे, पिंपरी चिंचवडला 322 जागा आहे, सोलापूर शहरला 79 जागा आहे, छत्रपती संभाजीनगरला 150 जागा आहे, नागपूर शहरला 595 जागा आहे, ठाणे ग्रामीणला 167 जागा आहे, रायगडला 94 जागा आहे, पालघरला 158 जागा आहे, सिंधुदुर्गला 78 जागा आहे, रत्नागिरीला 100 जागा आहे, कोल्हापूरला 88 जागा आहे, पुणे ग्रामीणला 69 जागा आहे, सांगलीला 59 जागा आहे, सोलापूर ग्रामीणला 90, नाशिक ग्रामीणला 210, अहिल्यानगरला 73, जळगावला 101, धुळेला 133, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला 53 जागा आहे, जालनाला 156 जागा आहे, बीडला 174 जागा आहे, धाराशिवला 123, अमरावती ग्रामीणला 214, अकोल्याला 161, वाशिमला 40, बुलढाणाला 148, यवतमाळला 150, नांदेडला 199, लातूरला 130, परभणीला 86, हिंगोलीला 37, नागपूर ग्रामीणला 272, भंडाऱ्याला 59, चंद्रपूरला 215, वर्ध्याला 134, गडचिरोलीला 717, गोंदियाला 59, लोहमार्ग पुणे 54, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर 93, नागपूर लोहमार्ग 18, लोहमार्ग मुंबई 743. अशा प्रकारे ह्या झाल्या शिपायाच्या. यानंतर पोलीस शिपाई चालक जे ड्रायव्हरसाठी काय किती जागा सुटल्या आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्याला ते बघूया. मीरा भाईंदरला 81 आहे, नवी मुंबईला 82, पुणे शहरला 105, रायगडला 3, पालघरला 7, सिंधुदुर्गला 9, रत्नागिरीला 8, पुणे ग्रामीणला 3, नाशिकला 52, धाराशिवला 25, वाशिमला 8, बुलढाण्याला 14, लातूरला 16, परभणीला 11. कारागृह शिपाईसाठी बघूया. मुंबई कारागृहाला 176 जागा आहे, पुणे कारागृहाला 130, नाशिक कारागृहाला 118 आणि नागपूर कारागृहाला 118 आहे. त्यानंतर SRPFमध्ये बघूया. SRPF बल गट क्रमांक 1 पुणेसाठी 73, 2 पुणेसाठी 120, 4 नागपूरसाठी 52 जागा आहे. गट क्रमांक 5 दौंड 104, गट क्रमांक 6 धुळे 71, गट क्रमांक 7 दौंड 165, गट क्रमांक 13 गडचिरोली 85, गट क्रमांक 15 गोंदिया 71, गट क्रमांक 16 कोल्हापूर 31, गट क्रमांक 17 चंद्रपूर 244, गट क्रमांक 18 काटोल नागपूर 159, कुसळगाव गट क्रमांक 19 86 जागा आणि वरणगाव गट क्रमांक 20 291 जागा आहे. बॅट्समनसाठी बघा कुठे कुठे जागा आहेत. मुंबई शहरला 8 जागा आहे, यवतमाळला 11, पुणे शहरला 33, सोलापूरला शहरला 6, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला 4, वाशिमला 8 आणि गोंदियाला एकूण 10 जागा आहे. तर बघा, अशा प्रकारे या जागा सुटलेल्या आहेत. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, कारागृह, बॅट्समन आणि SRPFसाठी. तर सर्व विद्यार्थ्यांना ही जर PDF पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. सर्वच जिल्ह्याच्या डिटेलमध्ये कास्टनुसार जाहिरातीसुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पाहायला मिळेल आणि याच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला व्हिडिओसुद्धा पाहायला मिळेल.